नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? Nayan Kalakruti आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे बघा शेवची भाजी. घरात जर तुमच्या काही जरी नसेल भाजी तर तुम्ही ही शेवची भाजी अत्यंत माझ्या आणि सोप्या पद्धतीने करू शकता. ही बघा, बघू शकता किती सुंदर अशी भाजी झालेली आहे आणि चमचमीत अशी आणि झणझणीत भाजी झालेली आहे. ही भाजी तुम्ही पावासोबत, ब्रेडसोबत, चपातीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तुमच्याकडे पाहुणे आलेले असतील आणि भाजीला काहीच नसेल तर तुम्ही ही भाजी करू शकता माझ्या पद्धतीने. बघू शकता, हे बघा किती सुंदर अशी मस्त भाजी झालेली आहे. चला तर मग ही भाजी मी कशी केली आहे त्याची आपण रेसिपी पाहूयात. हे पहा, आपल्याला इथे शेवची भाजी करायची आहे. त्यासाठी बघा इथे मी वाटणाची तयारी करते पहिल्यांदा. त्यासाठी बघा इथे मी मीडियम कांदा घेतलाय, बारीक उभा चिरून घेतलाय. खोबरं घेतले, सुकं खोबरं मी ते पण असं तुकडे करून घेतलेत खोबऱ्याचे, सुक्या खोबऱ्याचे. आलं घेतलं इथे मी 1 इंच, त्याचे पण तुकडे केलेत. लसूण घेतलेत मी 7 पाकळ्या आणि इथे टोमॅटो घेतलाय मी एक मीडियम, त्याचे पण तुकडे करून घेतलेत. हे पहा, मी गॅसवरती लोखंडी कढई ठेवली आहे. सर्वात प्रथम आपण हे खोबऱ्याचे तुकडे आहेत ते आपण सुकेच असे परतून घेऊया. कढईमध्ये सुकेच असे परतून घ्यायचे. मध्यम गॅसवरतीच आपण हे असे खोबरं हे तुकडे खोबऱ्याचे, सुक्या खोबऱ्याचे परतून घ्यायचे आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही, ते खोबऱ्यालाच बघा किती तेल सुटलंय ते. त्यामुळे तेल न घालताच आपण असे सुकच खोबरं आपण असं परतून घ्यायचं आहे. खोबरं बघा आपलं गुलाबी रंगावरती चांगलं असं भाजलेलं आहे. पातळ तुकडे केल्यामुळे कसं ते 2 ते 3 मिनिटांमध्ये माझं भाजून झालं तेल न घालता. हे पहा, आता आपण थोडंसंच तेल टाकायचं, जास्त नाही तेल टाकायचं. थोडंसं तेलामध्ये आपण आता हा कांदा घालून घेऊया सर्वात अगोदर. तेलामध्ये चांगला कांदा मध्यम गॅसवरती तो पण असं गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. हा पहा, कांदा असा थोडासा आपल्याला लालसर होत आला की आपण लगेच त्याच्यामध्ये आलं आणि लसूण टाकून घ्यायचे आहे. कारण आलं लसूण आपल्याला काय जास्त परतवायची नाही, थोडीशी अशी 2-3 सेकंद फक्त ते हलवायची आहे त्या कांद्यामध्ये. आता आपण आलं लसूण टाकल्यानंतर लगेच असं टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि जर असं असं हलकंसं आपण हे करायचं आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. हे बघा, गॅस बंद करायचा आहे.
आता मी त्यामध्ये खोबरं पण टाकून घेणार आहे आणि हे सर्व ना साहित्य डिशमध्ये काढून घेते. सर्व साहित्य मी डिशमध्ये काढून घेते आणि हे थंड झाल्यानंतर मी बारीक असं वाटून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे पहा, वाटण आता आपलं एकदम थंड झालं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी असं बारीक पेस्ट करून घेते. हे पहा, अगदी थोडं पाणी घालून आपण वाटून घ्यायचं आहे. हे पहा, वाटण आपलं वाटलेलं आहे. टोमॅटो घातल्यामुळे ते कसं बघा कलर त्याचा लाल आलाय. हे पहा, गॅसवर मी कढई ठेवली आहे. तर कढईमध्ये मी तेल टाकते. हे बघा, एक पळी आपण तेल टाकायचं आहे, म्हणजे साधारण 2 चमचे मी तेल टाकते. हे बघा, तेल थोडं तापलं की आपण त्याच्यामध्ये जिरं टाकूया अर्धा चमचा, कढीपत्ता टाकूया आपण, हिंग टाकूया आपण पाव चमचा. आता बघा, ही कमी तिखटाची हिरवी मिरची मी एकच अशी चिरून ठेवली, त्यामुळे भाजीला आपल्याला अप्रतिम अशी चव येते. ही बघा, ती पण टाकली. आता आपण हा बारीक चिरलेला मध्यम आकाराचा कांदा पण त्यामध्ये टाकूया फोडणीला. चांगलं परतून घेऊया आपण. हे फोडणीमध्ये आपण कांदा चांगला परतते वेळी गॅस आपण मध्यमच ठेवायचा आहे. बघू शकता तुम्ही. हा पहा, कांदा आपण तेलामध्ये थोडासा असा गुलाबी रंग आल्यानंतर आपण हे मगाशी वाटलेलं होतं ते वाटण त्यामध्ये सगळं टाकून देऊया. हे पहा, हे वाटण आपण टाकलंय ना, ते जास्त पण परतत नाही बसायचं, कारण आपण मगाशी चांगल्या प्रकारे आपण भाजून घेतलेलं आहे ते कांदा वगैरे, कांदा खोबरं, त्यामुळे जास्त नाही आपण परतायचं. थोडंसं असं 1-1.5 मिनिटभर आपण परतून घ्यायचं आहे. हे पहा, अशा रीतीने आपण असं परतून घ्यायचं आहे. बघा, तेल पण त्याला बाजूला लगेच सुटायला लागलंय, बघू शकता तुम्ही. आता आपण त्यामध्ये हळद घालूया पाव चमचा. हा बघा, लाल तिखट मसाला घालायचा आहे आपण त्यामध्ये अर्धा चमचा. हा बघा, कांदा लसूण मसाला घालायचा, त्यामुळे भाजीला चव छान येणार आहे. अर्धा चमचा घालूया. काश्मीरी मसाला घालूया पाव चमचा कलर येण्यासाठी. अर्धा चमचा आपण शेवभाजी मसाला टाकूया त्यामध्ये. गरम मसाला टाकूया पाव चमचा. पाव चमचा आपण इथे धना पावडर टाकूया. मीठ टाकूया आपण अर्धा चमचा. आता आपण हे मसाले चांगले असे परतून घ्यायचे परत एकदा सर्व हे मसाले टाकले ते आपण. हे पहा, सर्व मसाला आपण परतून झाल्यानंतर हे बघा, हे पाणी आहे ना, मी याच्यामध्ये मगाशी ते वाटणाचं ठेवलेलं ते बघा, मी फक्त याच्यामध्ये अर्धा ग्लास फक्त पाणी टाकून मी ते भांड ठेवलेलं होतं, ते पण आपण पाणी त्यामध्ये टाकून घेऊया.
आणि मिक्स करूया. थोडं लागलं तर आपण पाणी थोडं घालायचं आहे, कारण आपल्याला ही भाजी कशी घट्ट असते, ही पातळ भाजी नसते, त्यामुळे जेवढं पाणी लागेल तेवढं आपण घालायचं असतं याच्यामध्ये. अजून यामध्ये आपण अर्धा ग्लास आपण त्याच्यामध्ये अजून पाणी ॲड करूया. हे बघा, आणि आपल्याला ना 5 मिनिटं आपण याला उकळी यायला द्यायची आहे. तोपर्यंत आपण थोडंसं झाकण ठेवूया, म्हणजे कसं मीडियम गॅसवरतीच ठेवायचं आणि मध्ये आपण चेक करायचं 5 मिनिटांमध्ये, चांगली उकळी यायला द्यायची. हे पहा, 5 मिनिटं झालेली आहेत. आपला मसाला चांगला असा मिक्स पण झालेला आहे आणि चांगला शिजलेला आहे, कुठेही कच्चेपणा राहिलेला नाही आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. आता आपण हे बघा, हे शेव घालायचे आहेत, शेव घालून घेऊया. शेव घातल्यानंतर आपण वरून कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आपली शेवची भाजी तयार झालेली आहे खाण्यासाठी. बघू शकता तुम्ही किती छान झाली आहे बघा. अशा प्रकारे भाजी आपण करायची आहे, जास्त आपण पातळ भाजी नाही करायची. शेवची भाजी ही अशी एवढ्या मध्ये मीडियम अशी असते ही भाजी. बघा, बघू शकता तुम्ही, खूप अशी छान अशी तर्रीदार एकदम खमंग आणि झणझणीत अशी आपली भाजी झालेली आहे शेवची. बघू हा पहा शेवची भाजी. जर हा माझा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.